जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा पोलिसांची मोठी कारवाई, 5,76,000 रुपयांची विदेशी बनावटी दारू जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात शहादा पोलीस यांच्याकडून पोलिसांनी मोठी कारवाई करत 5,76,000 रुपयांची विदेशी बनावटी दारू जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई चिखली बुद्रुक गावात करण्यात आली असून, या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार, सोमेश्वर करमसिंग नाईक यांच्या राहत्या घराजवळील गोठ्यात मोठ्या प्रमाणात विदेशी बनावट दारूचा साठा साठवून ठेवण्यात आला होता. शहादा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्या ठिकाणी छापा टाकून 100 खोके विदेशी बनावट दारूचे ताब्यात घेतले. या कारवाईत जप्त केलेल्या दारूची अंदाजे किंमत 5,76,000 इतकी असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. ही कारवाई शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने केली आहे. या पथकात पोलीस कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेत प्रभावी कारवाई पार पाडली. या कारवाईमुळे दारू तस्करी करणाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. शहादा प्रतिनिधी सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.